Welcome to Pinshu kitchen. आज आपण इंडियन व्हेज रेसिपी बघणार आहोत, no garlic no onion. आणि श्रावण सोमवार चालू झालेला आहे, त्यामुळे आपण ही रेसिपी बघणार आहोत. बरेच लोक श्रावण सोमवार महिन्यातनी कांदा लसूण खात नाही, म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपीचा व्हिडिओ इंडियन व्हेज हे खास शेअर करत आहे विदर्भ पद्धतीने. बरेच लोक जैन थालीमधली सब्जीसुद्धा म्हणतात त्याला. तर आवडल्यास व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. भरपूर व्हिडिओत मी टिप्स सांगणार आहे. आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. खूप छान लागते ही रेसिपी आणि चवीला अप्रतिम लागते आणि भन्नाट लागते. आणि तुम्ही दोन चपातीऐवजी तीन चपाती खासाल उपासाच्या दिवशीसुद्धा उपास सोडताना. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. वाव, खूप छान टेस्टी रेसिपी झाली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण आता. इथे मी फ्लावर गोबी घेतलेली आहे, फ्रेश आणि ताजी मिळालेली आहे मला फ्लावर गोबी. वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो आहे. अशा प्रकारे छान पतले पतले त्याचे फ्लावरचे पानं आहेत, खायला खूप छान लागते आणि खूप स्वच्छसुद्धा राहते. आता हे वरचे दोन तीन पानं काढून घ्यायचे आपल्याला. ही वरची मी दोन ते तीन पानं काढून घेत आहे त्या पत्तागोबीची, त्यामुळे आतला भाग हा छान स्वच्छ राहतो आणि खायला खूप छान बनते. त्याचा आता हे हार्ड असलेला पार्टसुद्धा काढून घ्यायचा आहे. श्रावण महिन्यात बरेच लोक आहे ना कांदा लसूण हे सुद्धा खात नाहीत भाजी करताना, म्हणून Indian veg no garlic no onion हे रेसिपी आहे आपली. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. बघा असा हा हार्ड भागसुद्धा काढून टाकायचा. हे शिजायला खूप उशीर लागते आणि चांगला शिजतही नाही आणि भाजी खूप लवकर शिजते. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आमच्या विदर्भात श्रावण महिन्यात अशाच प्रकारच्या भाज्या बनवतात, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा अशा लांब लांब छान कापून घ्यायची आहे सुरीने. तुम्ही खिसणीने सुद्धा कद्दूकस करून घेऊ शकता. तर ही राहिलेली सुद्धा मी अशी छान लांब लांब कापून घेणार आहे.
तुम्ही दोन चपातीऐवजी तीन चपाती खासाल उपास सोडताना आणि खूप वरण भात भाजी पोळी आणि ही भाजी केली तोंडी लावायला खूप छान लागते. इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात कापलेली पत्ताकोबी टाकायची आणि सुटसुटीत अशी मोकळी करून घ्यायची आहे. क्रॅश केली असता सुटसुटीत मोकळी होते आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे धुतानी. पावसाळ्यात बऱ्याच भाज्यावर फवारणी करण्यात येते, त्यामुळे भाज्या आपण कापल्यानंतर मीठ टाकून हे छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यामुळे आपल्या शरीराला हानिकारक राहत नाही. इथे मी कडधान्यामधले वटाणे घेतलेले आहे, छान रात्रभर मुरू घातले होते पाण्यात. तुम्ही फ्रेशसुद्धा वटाणे घेऊ शकता ताजे. आणि वटाणे टाकून तर खूप छान होती ही भाजी. तर गॅस ऑन केला आणि मी त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. एक चमचा तेल टाकलं, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कश्मीरी लाल तिखट आणि काळा मसाला टाकलेला आहे घरी बनवलेला. आणि हे वटाणे छान स्वच्छ धुवून घेतले. आता तेलात छान फ्राय करून घ्यायचे दोन ते तीन मिनिट वटाणे. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकलेले आहे. वटाणे हे टणक असते आणि शिजू द्यायचे आहे पाच मिनिट प्लेट झाकून आणि अधनमधनं बघायचं. बघा वटाणे छान शिजलेले आहे आणि आपल्या मसाल्यांनी तेलसुद्धा सोडलेलं आहे. तर आपण धुवून घेतलेली फ्लावर गोबीचं पाणी छान निचरलं. तर आता छान आपण फ्लावर गोबी हळद टाकत आहे अर्धा चमचा. छान फ्लावर गोबी मिक्स करून घ्यायची आहे. सगळी फ्लावर गोबी आपण टाकून मिक्स करून घ्यायची एक जीव अशी. खूप छान लागते ही भाजी अशी श्रावण महिन्यात बनवली असतात आणि पचायलाही हलकी राहते. आता आपण ही आठ ते नऊ मिनिट भाजी छान झाकून शिजवायची आहे आणि मधामधात झाकण काढून दोन ते तीन वेळा बघायचं आणि परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजी आपली ही बुडी लागणार नाही आणि छान वाफवल्या जाते भाजी. पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे. पत्ताकोबीला आपोआप पाणी सुटते झाकून ठेवली असतात. चवीनुसार मीठ. मीठ टाकण्याचा व्हिडिओ माझ्याच्याने स्किप झालेला आहे. भाजी शिजल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, कारण भाजीची क्वांटिटी कमी होते. आता छान कोथिंबीर सोडूया. भाजी शिजली आणि बंद करायच्या दोन ते तीन मिनिट आधी मीठ सोडायचं आहे. सुरुवातीला मीठ टाकलं असता क्वांटिटी भाजीची जास्त दिसते आणि मीठ जास्त होऊ शकते, मग खरट लागते. त्यामुळे भाजी बंद करायच्या दोन तीन मिनिट आधी आणि भाजी शिजत आल्यानंतरच मीठ टाकायचं आहे. छान हिरवीगार कोथिंबीर सोडलेली आहे. छान मीठ आणि कोथिंबीर आपण हे मिक्स करून घेऊया. मीठ टाकलेला व्हिडिओ माझ्याच्याने स्किप झालेला आहे.
छान बघा आपली भाजी किती छान झालेली आहे शिजून तयार. छान आपली झटकीपट Indian no garlic no onion recipe तयार झालेली आहे. जे श्रावण महिन्यात आवर्जून लोक खातात आणि खायला पण खूप छान लागते. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि सगळेच जण आवडीनं खातात. उपास सोडताना तर खूप छान लागते ही भाजी. छान भाजी आपली तयार झालेली आहे श्रावण महिन्याची recipe no garlic no onion special Shravan महिन्याची जैन थालीतली सब्जीसुद्धा म्हणतात याला. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका आणि बेलायकनचा बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बघा वाटाणे टाकून खूप छान लागते. Thank you.